नमस्कार सगळ्यांना. आता नेमकं आज काय घेऊन आलो आहे ते सांगतो तुम्हाला. एक जबाबदारी कशाला म्हणतात त्याचं एक उत्तम उदाहरण देतो. आणि ती जबाबदारी कोणती आणि कशासाठी, ती जबाबदारी कोणती आणि कशासाठी? आपलं कुटुंब आणि आपल्या कुटुंबातील सदस्य. जो कुटुंब प्रमुख असतो ना, त्या कुटुंब प्रमुखाची जबाबदारी असते आपल्या सदस्यांना सगळ्यातलं एकजूट करणं आणि एकत्रित ठेवणं. आणि त्या कुटुंबाचे जे सदस्य असतात ना, त्यांची जबाबदारी काय असते, आपल्या कुटुंबातला जो प्रमुख आहे ना त्याचा सल्ला मसलत ऐकणं. छोट्या छोट्या गोष्टी असू द्या, काय हरकत नाही. आपण सल्ला घेतला तर आपण काय बाहेर लहान होत नाही, त्याच्यातून आपल्याला थोडं माहिती भेटते. त्याच्यामुळं आपल्या कुटुंबाकडे एखाद्या कोणत्या दृष्टिकोनाने कोणती व्यक्ती पाहते किंवा आपल्या घरातले आपल्या कुटुंबातले सदस्य कोणाचा सल्ला चुकीचा ऐकतायत हे अतिमहत्त्वाचं आहे. त्याच्यावरती आपल्या कुटुंबातली सगळं जो पाया असतो ना तो आधारित असतो. कुणाचा सल्ला ऐकायचा आहे, काय करायचं आहे. पहिली गोष्ट, आपला जो कुटुंब प्रमुख असतो ना त्यांनी ती जबाबदारी आपल्यावरती घ्यायची असते. पहिली त्यांनी ती शहानिशा करायची असते. आपल्या कुटुंबातल्या सदस्यांना कोणती व्यक्ती असा चुकीचा सल्ला देत नाही ती खात्री आपण करायची आणि नंतर आपल्या कुटुंबाला सावध करायचं का ह्या व्यक्तीच्या नादाला लागू नका. ती आपल्या, कारण ती कदाचित काय असतं तुम्हाला छोट्या छोट्या समजा मुंगी घ्या, मुंगीपासून हत्ती किती घाबरतो. तर जी जी छोटी छोटी गोष्टी असतात ना, ते आपल्याला कदाचित त्या गोष्टीपासून आपल्याला भरपूर मोठा तोटा होऊ शकतो. म्हणून आपण आपल्या कुटुंबाचा जो प्रमुख असतो ना त्यांनी आपल्या कुटुंबाला सावध करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि कुटुंबानी त्यांची कुटुंबाची जबाबदारी त्याचं ऐकणं असतं. एक उदाहरण तुम्हाला बेस्ट देतो, ते उदाहरण तुम्हाला आवडेल, पण एक गंमत म्हणून ते उदाहरण ऐका. कारण ते सगळ्यांना माहिती आहे ती गोष्ट, परंतु त्याच्यातला कोणी बारकाईने अभ्यास केला नाही, म्हणून मी तुम्हाला थोडा एक गंमत म्हणून उदाहरण सांगतो. मध आपण सगळे खातो, बरोबर? मधमाशी असते. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? त्या मधमाशीचा थोडा अभ्यास सांगतो मी. ती अख्खं मोहोळ ताब्यात ठेवते, म्हणजे कमीत कमी असंख्य माश्या असतात, लाखो हजारोनी माश्या असतात त्या मधाच्या पोळ्याला. आणि त्या पोळ्याला माश्या असतात, पण त्यांची जबाबदारी तुम्हाला सांगतो का ते इतकं कोऑर्डिनेटर ठेवतात ते एकमेकाशी एकदम संवाद, त्याच्या त्या पद्धतीनं संवाद साधतात. परंतु ज्यावेळेस त्या पोळ्यातील त्या माशीच्या गुच्छातील एक माशी जर बाहेर गेली ना, समजा अन्न आणण्यासाठी किंवा फिरण्यासाठी गेली, ती फक्त अन्न आणत नाही घरी येताना, ती सगळा सारावारा पाहते. आपल्याला कोण धोकादायक प्राणी येतोय का नाही, येतोय का नाही, आपल्या मोळाला त्याच्यापासून धोका आहे का नाही आपल्या पोळ्याला, ते सगळी जबाबदारी, म्हणजे ती अन्नच आणत नाही तर ती आपल्या कुटुंबाकडं सगळी जबाबदारी ती माशी घेऊन जाते. तर तुम्हाला दुसरी एक गंमत सांगतो. ज्यावेळेस तुम्ही जंगलात ट्रेकिंगला जा किंवा कुठे जा, ज्या ठिकाणी मोळ असतं ना, समजा तुमच्या शरीरापासून जिथं तुम्ही उभा आहात ना, तिथून जर 1 किलोमीटरवरती जर मोळ असेल ना, तर तुम्हाला सांगतो ती जर माशीचा सामना जर तुमचा 1 किलोमीटर तुम्हाला माहीत नसतं, पण ती तुमची पाहणी करीत असते ती माशी. त्याचं कारण सांगतो, आपला एक सेंट वेगळ्या प्रकारचा असतो. ज्या पद्धतीनं प्रत्येक फुलांना सेंट असतो ना, तसा आपल्याला एक सेंट असतो. आणि ते तुम्ही जर परफ्यूम मारला तर तो सेंट तर काय तो तो तुम्हाला अतिघातक आहे. जंगलात जर गेले तर तुम्हाला ते सांगतो कसे, ज्यावेळेस आहे ना तुम्ही तो सेंट असतो ना आपल्या शरीराचा, ती माशी त्या सेंटचा वास घेते, सेंटचा वास घेते आणि तुमचं डिस्टन्स 1 किलोमीटरचा असतं, ती इथून उडती ते मोळापाशी जाते. मोळापाशी जाऊन ती सगळ्यांना सावध करते त्या माशांना का असं असं प्राणी आपल्याकडं येतो आहे. मग अजून तर धोका निर्माण झाला नाही त्या मोळाला, पण आपल्या दिशेने येतो आहे बुवा. मग ते धोका कधी समजतात, ते धोका पत्करतात स्वीकारतात कधी माहिती आहे का आपण धोकेदायक आहे, ज्यावेळेस तिथं गेल्यानंतर ज्या माशीनं तो वास घेतलेला असतो ना, तो सुगंध त्या माशीच्या डोक्यात असतो ना, तो सुगंधाचा ती इतका अभ्यास करते. जसं आपण त्या मोहळाच्या जवळ जात जातो ना, जसं आपलं डिस्टन्स मोहळाबरोबर कमी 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 होत जातो ना, तो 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 सेंट वाढत जातो, त्याची तीव्रता. ती माशी सावध होती. मग परत पुन्हा सावध करते का अशी अशी प्राणी आपल्यापर्यंत येतोय, त्याच्यापासून आपल्या मोहळाला 100% धोका आहे. मग तुम्ही विचार करा, तुम्ही जर मोहळाच्या जवळ जर गेलात तर ते ऑटोमॅटिक उठतं मोहळ, कारण त्यांना माहीतच असतं आत्ता आपण याचा अभ्यास केला इथपर्यंत आला. त्याच पद्धतीनं मला सांगायचं तात्पर्य असे, आपल्या कुटुंबातील सदस्यांना आपण सावध करायचं, अशा अशा व्यक्तीबरोबर थांबू नको, त्या व्यक्तीपासून आपल्याला धोका आहे. आणि तुम्हीसुद्धा सावध राहायचं, कारण काही काही बारीक बारीक छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्या काहीतरी आपल्याला बरंच काही शिकून जातात. आता ही जी तुम्हाला गोष्ट सांगते ना, तुमच्या आयुष्यातली अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आपलं जी धुरा आहे आपल्या प्रपंचाची, आपल्या जे कुटुंबायांची धुरा आहे ना, ती आपल्यावरती जबाबदारी म्हणून स्वीकारा आणि त्यांनासुद्धा त्यांची जबाबदारी दाखवून द्या. ही तुमची जबाबदारी, ही आपली जबाबदारी. तुम्हाला नक्कीच गोष्ट पटली असेल, थोडीफार माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. आता मी सांगतोय म्हणून ऐकू नका, ती इकडून ऐका इकडून सोडून द्या. तुम्हाला आजचा दिवस आनंदी जाईल, तुम्हाला, तुमच्या कुटुंबांना, तुमच्या मित्रपरिवाराला. मला तर जातोयच, कारण तुम्ही मला दररोज पाहताय, त्याच्यापेक्षा मोठं काय आहे मला. धन्यवाद सगळ्यांना पुन्हा एकदा.